नमस्कार मित्रांनो, सेवा अकॅडमीमध्ये मी विनोद पवार आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, खूप महत्त्वाचा मंत्रिमंडळाचा निर्णय तुमच्यापर्यंत पोहोचायचा होता. तर बघा, महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाने काल 12 ऑगस्ट 2025 रोजी एक खूप महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. कारण महाराष्ट्र पोलीस दलामध्ये 15,000 पोलीस भरतीस मंजुरी दिलेली आहे. गृह विभागाने ही मंजुरी दिलेली आहे. तर याचा अर्थ 15,000 जागा येणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यानुसार किती जागा असतील ते आपण लवकरच उपलब्ध आपल्याकडे होणार आहेत. ते लवकरच आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि आपले जो काही टेलिग्राम चॅनल आहे Sewa Academy यावरती उपलब्ध करून देऊ. मित्रांनो, यावेळेस सेवा अकॅडमीला तुम्हाला वर्दीमध्ये बघायचंय. तुमची जर मेहनत घ्यायची तयारी असेल, फिजिकल तुम्ही करा, परंतु लेखी परीक्षेला सर्वस्व Sewa Academy तुम्हाला मदत करणार आहे. कारण सेवा अकॅडमींना आतापर्यंत झालेलं जे काही प्रश्नपत्रिका आहेत पोलीस भरतीच्या, त्या सर्व प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. हे बघा, पोलीस भरती अतिसंभाव्य प्रश्न म्हणून एक प्लेलिस्ट आहे सेवा अकॅडमीवर, तुम्ही बघू शकता. यामधले सर्व व्हिडिओ बघा. त्यानंतर आता बाकीच्या प्रश्नपत्रिका तुमचा रिस्पॉन्स चांगला येणारच आहे आणि त्यावरती बाकीच्या सर्व जिल्ह्याच्या प्रश्नपत्रिका आपण उपलब्ध करून देऊ. एवढंच नव्हे तर कुठला प्रश्न तुम्हाला कठीण जात असेल तर सेवा अकॅडमीचं एक चॅनल आहे आणि तिथं सपोर्ट सेवा ॲडमिन यावरती तुम्ही पाठवा. त्या प्रश्नपत्रिकेचं किंवा त्या प्रश्नाचं विश्लेषण पण सेवा अकॅडमीमध्ये तुम्हाला 24 तासाच्या आत मिळून जाईल. तर एवढं अपडेट द्यायचं होतं. त्याचबरोबर मी म्हटलं की तुम्हाला यावर्षी सेवा अकॅडमीला तुम्हाला खाकीमध्ये बघायचंय, त्यासाठी सेवा अकॅडमीने आतापर्यंत वेगवेगळ्या नोट्स दिलेल्या आहेत. बघा, महाराष्ट्र राज्य गृहनिर्माण धोरण, त्याच्यानंतर हे महानगरपालिका ॲक्ट तुमच्याशी संबंधित नाहीये, तरी पण सर्व नोट्स आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिलेले आहेत. संधी हे तर तुम्हाला आहे. तर तुम्हाला पोलीस भरतीसाठी जे जे घटक आहेत ते ते घटक इथून पुढे सेवा अकॅडमीवर लगेच उपलब्ध होतील. सांगायचा अर्थ हाच की सेवा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून द्या, म्हणजे जेणेकरून पुढच्या ज्या जिल्ह्यावाईज जागा आहेत, व्हॅकन्सी आहेत आणि कॅटेगरी वाईज त्या लवकरच आपण उपलब्ध करून देणार आहोत. त्याचबरोबर पोलीस भरतीचे आतापर्यंत प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आहे आणि नोट्स आहेत आपल्या या टेलिग्राम चॅनलवरती. तर लवकरात लवकर जॉईन व्हा टेलिग्राम चॅनलला आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचे जे काही अपडेट आहेत, नोट्स आहेत, सराव चाचण्या आहेत त्या लवकर तुम्हाला मिळून जातील. एवढंच होतं. थोडं कन्क्लुजन करतो की महाराष्ट्र शासनाने 15,000 पोलीस भरतीला मंजुरी दिलेली आहे आणि लवकरच जाहिरात येणार आहे आणि जिल्हा वाईज काय व्हॅकन्सी आहे ते लवकरच मी आपल्याला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कळवणार आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.